नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Charmi Digital Hub हे आपल्या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्वाधार योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, स्वाधार योजनेसाठी लक्षात घ्या, कारण या स्वाधार योजनेच्या पूर्वी हॉस्टेलसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुद्धा समाज कल्याणमार्फत सांगितलं होतं आणि हॉस्टेलसाठी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक वेगळा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु आजचा व्हिडिओ मात्र स्वाधार योजनेसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे ऑनलाईन 24-25 या शैक्षणिक वर्षामध्ये, त्या विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन स्टेटस लॉग इनमध्ये सेंट बॅक टू ॲप्लिकंट असं स्टेटस आलेलं आहे आणि ह्याच विद्यार्थ्यांना या संदर्भात मेलसुद्धा आलेला आहे. तर मित्र हो, अशा विद्यार्थ्यांना बिलकुल घाबरून जायचं नाही, कारण आपण आज पाहणार आहोत की सेंट बॅक म्हणजे नेमकं काय झालेलं आहे. आणि हे पाहण्यासाठी आपण अशाच एका विद्यार्थ्याचं हे प्रोफाईल पाहिलेली आहे, जे आपण आता डॅशबोर्डवर पाहणार आहोत कम्प्युटरवर, की सेंट बॅक असं जे ॲप्लिकेशन स्टेटस आलेलं आहे त्या स्टेटस मागं काही त्रुटी आलेली आहे का विद्यार्थ्यांमध्ये आणि त्या त्रुटी आली असेल तर त्याची त्रुटीची पूर्तता कशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्र, आपण वेळ न लावता कम्प्युटरच्या डॅशबोर्डवर जाऊया आणि याविषयी अधिक माहिती पाहूया. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल. मित्र, सुरुवातीला आपण गुगल क्रोम किंवा कुठल्याही सर्च इंजिनमध्ये आपण ज्या स्वाधार योजनेसाठी वेबसाईटचा वापर केला होता तीच वेबसाईट आपल्याला पुन्हा ओपन करायची आहे. जी वेबसाईट तुम्हाला आठवत नसेल तर मी डिस्प्लेवर देईल, ती वेबसाईट तुम्हाला ओपन करून ID आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून हे ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड तुमच्यासमोर येईल. त्यात डाव्या साईडला पाहू शकता तुम्ही डॅशबोर्ड, अर्जदाराची माहिती, अर्ज आणि तक्रार अशा पद्धतीचे ऑप्शन आलेत. त्यामध्ये आपण अर्ज ह्या पर्यायाला क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यामध्ये तुमचे ॲप्लिकेशन डेट आहे, त्यानंतर तुमचे नाव आहे, ॲप्लिकेशन स्टेटस आहे. त्या ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सेंड बॅक असा ऑप्शन आलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे पहा, सेंड बॅकमध्ये जे अलीकडं आपला रजिस्ट्रेशन नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर, त्या ॲप्लिकेशन नंबरला क्लिक केल्यानंतर असा तुम्हाला डायलॉग बॉक्स दिसतो. पहा, रिमार्कमध्ये या ठिकाणी पाहू शकता की आता या विद्यार्थ्याचं सेकंड इयर गुणपत्रक व TC आणि इतर कागदपत्र जे आहेत ते ओरिजिनल अपलोड करावे असा त्यांनी रिमार्क दिलेला आहे. म्हणजेच हा सेंड बॅक म्हणून त्रुटीचा फॉर्म पडलेला आहे म्हणून त्यांनी सेंड बॅक टू ॲप्लिकंट असं केलेलं आहे. तर याच्यावर आपल्याला पर्याय काय पहा. आता हे रिमार्क ओके केल्यानंतर पहा या ठिकाणी डॅशबोर्डवर क्लिक केल्यानंतर पुन्हा अर्ज करा असा पर्याय येईल, त्या पर्यायाला क्लिक करायचा आहे. या पर्यायाला क्लिक केल्यानंतर सुरुवातीला आपण जो फॉर्म भरला होता तसाच फॉर्म जशा तसे 7 स्टेज आपल्याला डिस्प्लेवर दिसतील. आता हे सातही स्टेजच्या खाली तुम्ही पाहू शकता सेव्ह हे आपल्याला पर्याय उपलब्ध झालेला आहे. म्हणजेच आपल्याला या माहितीमध्ये दुरुस्ती करता येते. कधी करता येते? जेव्हा जर फॉर्म कोणाचा सेंड बॅकमधून आला असेल स्टेटस तरच. ठीक आहे. तर आपण सुरुवातीला जो स्टेटस पाहिला असेल रिमार्क, ते रिमार्क आपल्याला लिहून काढायचं एका पेजेसवर आणि काय काय त्रुटी आलेली आहे फक्त तेवढेच डॉक्युमेंट किंवा तेवढीच त्रुटी आपल्याला पूर्तता करायची आहे.
तर आता ह्या आपल्या विद्यार्थ्याचे आपण पाहिलं होतं की ओरिजिनल सर्टिफिकेट यांनी स्कॅन करून सांगितलेलं आहे अपलोड करायला, म्हणून यांचे ओरिजिनल स्कॅन करून अगोदर डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर फॉर्म प्रिव्ह्यू अँड सबमिट करून घ्यायचा आहे. प्रिव्ह्यू आणि सबमिट केल्यानंतर त्याची एक प्रिंटआउट आपल्याला समाज कल्याणमध्ये पुन्हा एकदा सबमिट करून घ्यायचे आणि ज्याची त्रुटी आली होती त्याचेसुद्धा कलर झेरॉक्स करून त्या फॉर्मला अटॅच करून समाज कल्याणच्या इनवर्डला द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याची OC भविष्यामध्ये कामी येईल. मित्र हो, स्वाधार फॉर्मविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तसेच कळवा. त्या विषयावर आपण नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत मी इथेच थांबतो. धन्यवाद.